आज लय दिवसातून प्लॅन झाला बिर्याणी खायचा. सोबत रोशनला घेतलं आणि आलो डायरेक्ट मटका बिर्याणीला. मटका बिर्याणी आहे तर आहे कुठं? akole बायपास रोड, स्वागत मंगल कार्यालय शेजारी, संगमनेर. यांचा अँबियन्स पाहून तर एकदम भारी वाटलं. नावात मटका म्हणल्यावर सगळं मटक्यातच असणार की. पहिलं तर चिकन बिर्याणी मागवली. फर्स्ट टाइम मटक्यातली बिर्याणी खाऊया. 25 मार्च ते 15 एप्रिल पर्यंत यांची खास ऑफर चालू झाली आहे, सांगतो पुढं. तोपर्यंत आपली चिकन थाळी पण आली. पहिले तर म्हटलं चिकन बिर्याणी ट्राय करूया. क्वालिटी म्हणजे क्वालिटी हो. आणि रस्सा बिस्सा मिक्स करून घेतला तर मग तर बार विषयच खोलवून जातोय. त्यानंतर म्हटलं चिकन थाळी ट्राय करू. आता एवढं सगळं पाहून तुमच्या तोंडात पाणी आलंय का नाही ते पण सांगा. पहिले तर अंड्याचा फंडा बघूया कसा आहे. अंड्याचा फंडा एकच नंबर होता. आणि चिकन पीसला काय आपण काय सुट्टी देत असतोय वय? चिकन पीस एकच नंबर व नुसते वडले. म्हटलं मेन काम तर राहिलं. मस्त लिंबू पिळून घेतला रशामध्ये. त्यानंतर जे खायला सुरुवात केलं, राईस बीस मिक्स करून फार शेवटच करून टाकला. तर राहिलं आता ऑफरचं. 25 मार्च ते 15 एप्रिल पर्यंत चिकन बिर्याणीची प्राइस फक्त 129 आणि चिकन थाळीची प्राइस फक्त 149. इथे फ्री वायफाय सुविधा बरोबरच थंडगार कूलरची हवा आणि IPL चा आनंद कोण घेणार? मग कशाला वाट बघताय? जावा आता, एवढ्या गोष्टींचा आनंद घेऊन टाका.
तुम्ही बघत आहात akole times, खबर प्रत्येक क्षणाची. आमच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूबवर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.